सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत प्राध्यापिका सौ मीना आंबेकर लिखित हितगुज हे त्यांचं पुस्तक. आज जो लेख मी त्यातला वाचून दाखवतीये त्याचं नाव आहे आपल्या नकळत. कुठे गेले ते धुंद करणारे सूर, मनाला वेड लावणारे स्वर, मंत्रमुग्ध करणारा तो आवाज, कधीही न विसरणारी सुमधुर जुनी हिंदी गाणी ऐकायची म्हटलं की त्याचं एक रूप म्हणजे रिमिक्स ऐकायला मिळतं. जुन्या गाण्यावर झटपट चढवलेला हा एक कच्चा नि हलका मुलामा. या संगीताप्रमाणे आज आपण कोणत्याही ऑफिसमध्ये गेल्यावर लवकर काम व्हायला हवं असेल तर प्रथम टेबलाखालून नोटा दिल्या जातात. काम न करण्याची वृत्ती, आळस, पैशासाठी शॉर्टकट किंवा इतर कुठलाही मार्ग अवलंबिला जातो. इमानदारीने काम करणाऱ्याला प्रमोशन सावकाश मिळतं. ही सगळी कामातली भेसळ, दुसऱ्याबद्दलचा द्वेष, चढाओढ, दुसऱ्याचे पाय खाली ओढणं, अतिरागाने हिंसाचार ही सारी मनातल्या विचारांची भेसळच नाही का? स्वतः जबाबदारीनं न वागणं, वाहन चालवताना मोबाईलचा सर्रास वापर आणि मग मोनिका भटसारख्या कोवळ्या जीवाचा बळी जाणं, ही मानसिक विकृती मला मनातल्या संवादाशी केलेली भेसळच वाटते. परवा मी मटर आणायला मंडईत गेले होते. सोललेले हिरवेगार मटार घरी आणल्यावर मी ते पाण्यात घातले. घातल्या घातल्या पाणी एकदम हिरवगार झालं. मग समजलं कॅन्सरला कारणीभूत करणारे कार्सेनोजेन्स असलेला हिरवा रंग त्यात घातला होता. पेपरमधली बातमी वाचली नि जिलब्या खाऊन फूड पॉयझनिंग झालं, कारण तिच्यात होता बूट पॉलिशचा रंग. कोक आणि पेप्सीमधील कीटकनाशकाबद्दल काय बोलायचं? मध्यंतरी मुंबईच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. फ्लॉवर अत्यंत आकर्षक पद्धतीने टेबलावर आला, पण तोपर्यंत तो पूर्णपणे पोपटी रंगाचा. मी वेटरला विचारलं तर म्हणाला त्यात आम्ही रंग घातलाय. उत्तम हॉटेलमध्ये जर हा रंगाचा वापर तर बाकी ठिकाणी काय असणार? गव्हर्नमेंट पब्लिक लॅबोरेटरी लखनौ येथे नुकत्याच झालेल्या एका सर्वेमध्ये चार लाख दोनशे एवढ्या खाद्यपदार्थांचे नमुने तपासले असता एक लाख तीनशे एवढ्या पदार्थांमध्ये भेसळ आढळली. साधारणपणे पंचवीस टक्के भेसळ खाण्याच्या पदार्थात होती. आणि आता या बाबतीत लोकांना सावध करण्याचं काम म्हैसूरचं C F T R I या संस्थेनं हाती घेतलं आहे. आपण सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत या भेसळीतच वावरत असतो. बाहेरची भेसळ सोडा, पण जी आपल्या पोटातच जाते तिच्याबद्दल तरी काही विचार नको का? दुधात पाणी मिसळणं इथपर्यंत ठीक आहे, पण आजकाल फॅट फ्री किंवा कोलेस्ट्रॉल मुक्त करण्यासाठी वापरलेले कॅल्शियम हायड्रॉक्साईड, सोडियम कार्बोनेट आणि सोडियम बायकार्बोनेट हे केवढे धोक्याचे असते ते शोधायला हवं. शुद्ध तू दूध असेल तर लॅक्टोमीटर दाखवते घनता एक पूर्णांक शून्य तीन एक ते एक पूर्णांक शून्य तीन चार. कॉफीतली भेसळ बघायची असेल तर कॉफीची पावडर पाण्यात घालायची. शुद्ध कॉफी पावडरवर तरंगते आणि भेसळीची पावडर खाली बसते. चहाच्या पानात इतर कोणत्याही झाडाची पानं बारीक करून वाळवून त्यात मिसळतात. एका पांढऱ्या शुभ्र ओल्या कागदावर चहाची पानं किंवा पावडर पसरली असता गुलाबी, लाल किंवा पिवळा रंग आला तर तो रंग चहाची भेसळ दर्शवतो. आता या सकाळच्या न्याहारीनंतर वळूया स्वयंपाकघरातील मसाल्याच्या पदार्थांकडे. या मसाल्याच्या पदार्थात भेसळ करण्यास अगदी खूप स्कोप किंवा ती सुवर्णसंधीच असते म्हणा ना. हळद तर त्यांची भेसळ करणाऱ्यांची अगदी फारच लाडकी. तिच्या पावडरीत अगदी गेरू मिसळलेला सुद्धा कळून येत नाही. त्याला एक सोपी परीक्षा आहे. एक ग्रॅम हळदीची पावडर अधिक तीन सी सी पाणी अधिक तीन C C H C L मिसळल्यास रंग येतो. तो आल्यास निश्चितच काहीतरी मिसळलेलं आहे. रंग आला नाही तर हळद शुद्ध समजावी. हिंग पावडर बघून घेताना एक चमचा पावडर अर्धा ग्लास पाण्यात टाकावी. शुद्ध हिंग असेल तर पाणी दुधी बनतं. शुद्ध मिरी पावडर ओळखताना ती पाण्यात टाकल्यावर शुद्ध मिरी पावडर खाली बसते आणि अशुद्ध पदार्थ पाण्यावर तरंगतात. सुंदर स्वाद देणारं केशर एवढं महाग असतं आणि म्हणूनच भेसळीला खूप वाव असतो.
केशरामध्ये इतर फुलातील स्त्री केसराग्रांना रंगवून त्यात टाकतात. ते रंग स्वस्तातले तर असतातच, पण आरोग्यालाही अपायकारक असतात. केशर पाण्यात टाकल्यावर ते लगेचच पाण्यात विरघळतं, तर भेसळ पाण्यात विरघळायला वेळ लागतो. खव्याचे पदार्थ आणि बर्फ्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्या देखील या भेसळीतून सुटल्या नाहीत. खव्यामध्ये स्टार्च पावडर आणि रंग खूप वेळा वापरला जातो. खव्यावर फक्त एक सी सी आयोडीन टाकलं की निळा रंग आला तर त्याचा अर्थ स्टार्च नक्कीच आहे. टोमॅटो सॉसमध्ये तर रंगद्रव्य आणि ते खूप दिवस टिकण्यासाठी कृत्रिम आणि अपायकारक रसायने वापरलेली असतात. सुपारीत नेहमीच मिसळतात लाकडी भुसा. अशी सुपारी पाण्यात टाकली की हा भुसा वर तरंगतो आणि मूळ सुपारी खाली बसते. अशी ही यादी अजूनही खूप मोठी होऊ शकेल. मला वाटतं या भेसळीविरुद्ध लढायला आपलं मन तयार हवं. कुठल्याही खाण्याच्या पदार्थात भेसळ आढळली तर आता जाऊ द्या, सोडून देऊ असं न म्हणता ग्राहक मंचाकडे धाव घेतल्यास आज ना उद्या निदान काही प्रमाणात तरी हे भेसळीचं प्रमाण आपण नक्कीच कमी करू शकू. अगदी खरंय ग, किती भेसळ असते प्रत्येक पदार्थात. आणि बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की नाही, अमुक एक मोठी कंपनी आहे, तिची उत्पादनं चांगलीच असणार, भेसळ नसेल, पण त्यात सुद्धा भेसळ असते. आता काय खायचं आणि काय नाही असाच खरं तर प्रश्न पडतो. माझ्या सगळ्या श्रोतृ भगिनींना अगदी हे पटेल हं मनापासून. मंडळी, उद्या याच्या पुढचा एखादा छानसा लेख घेऊन मी येईन. तोपर्यंत बाय बाय.